संतोष देशमुख यांचा कट करून संगनमताने आरोपींनी खून केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला अखेर आज न्यायालयाने वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या विरुद्ध आज आरोप निश्चित केलेले आहेत दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी संतोष देशमुख यांचा कट करून संगनमताने आरोपींनी खून केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला याला कारण म्हणजे वाल्मिक कराड याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा संतोष देशमुख यांनी केला या करता त्यांचा खून करण्यात आला अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून त्याची पुढील तारीख आता आठ नऊ आठ जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे ज्या आजही आरोपींतर्फे तर्फे पुन्हा हे आरोपी निश्चित ची सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न झाला आरोपींनी या खटल्यामध्ये आतापर्यंत जे डी टू ऑपरेशन केलं ज्याप्रमाणे तर्फे के वेग वेग टू ऑपरेशन के फॉर काश्मीर आणि के फॉर खलिस्तान असं केलं जात होत त्याचप्रमाणे आरोपींनी देखील या खटल्यात वेळोवेळी हातखंड वेगवेगळे हातखंडे वापरून डी टू ऑपरेशन डी फॉर डिले आणि डिरेल उशीर करणं आणि खटला उलथून टाकण्याचे प्रयत्न होते त्याला आज आरोप निश्चित झाल्यामुळे या प्रयत्नांना चाप बसलेला आहे आणि यापुढचं सुनावणी यापुढे जी नऊ तारखेला सुनावणी आहे त्यामध्ये सरकारतर्फे कागदपत्र ज्यांच्यावरती प्रॉसिक्युशन भिस्त ठेवत आहे ती कागदपत्र आरोपीला मान्य आहेत किंवा अमान्य आहे याच्याकरता विचारलं जाईल त्याच्यानंतर साक्षीदारांची यादी दिली जाईल आणि प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल आरोपींच्या वतीने वारंवार वकील बदलले जात होते त्याबद्दल जा देखील आज कोर्टाने नाराजी त्यालाच आम्ही आज आक्षेप घेतला की आरोपींतर्फे जे वेळोवेळी वकील बदलण्याचा त्यांना अधिकार आहे नाही असं नाहीये परंतु वेगवेगळ्या वेग वेग तीच परत तीच कारण ही पुन्हा पुन्हा न्यायालयापुढे मांडण्यात येत होती म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती केली की न्यायालयाने यापूर्वी देखील या त्यांच्या म्हणण्यावरती आपलं म्हणणं त्यांचं म्हणणं ऐकलेलं आहे त्यामुळे न्यायालयाने यावरती निश्चित प्रकारचा आदेश द्यावा त्याप्रमाणे निश्चितपणे आज न्यायालयाने प्रत्येक आरोपीला विचारलं तुमच्या विरुद्ध हे आरोप ठेवण्यात आलेले आहेत सगळे आरोप तुरुंगातच होते आरोपींनी आरोप मान्य नाही असं सांगितलंय आणि न्यायालयाने त्याकरता ते रेकॉर्ड जेलमध्ये पाठवण्यात येईल आणि जेलमधून त्यांची स्वाक्षरी झाल्यानंतर पुन्हा खटल्याच्या कामाकरता सुरुवात होईल घेतलं जाईल आता आपण बघितलं असेल की आज आरोप निश्चित करण्याकरता किती महिने वेळ लागला न्यायालयाला वेळ द्यावा लागतो कारण वेगवेगळ्या वेग ला कायदेशीर बाबी हरकती घेऊन हा खटल्याबद्दल आरोपी लांबवण्याचा प्रयत्न करतात हे स्पष्ट होत होतं परंतु कायद्या पुढे कायद्यामुळे त्यांना संधी द्यावी लागते आणि म्हणून फास्ट ट्रॅक कोर्ट असो का स्लो ट्रॅक कोर्ट असो परंतु खटला लवकरात लवकर, लवकर चालवण्याचा प्रयत्न सरकारतर्फे होईल मात्र मान्य कोर्टा बरोबरच हायकोर्टामध्ये देखील हे आरोपी गेलेले होते आणि तिथून देखील स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला होता स्टे okay. मिळण्याच्या अनुसंगाने प्रयत्न करत होते उच्च न्यायालयाने माझ्या माहितीनुसार उच्च न्यायालयाने आरोपी निश्चितीसाठी कुठेही स्थगिती दिली नाही त्यांनी काल तसा प्रयत्न उच्च न्यायालयात केला उच्च न्यायालयाने त्यांना तोंडी नकार दिला होता थँक्यू थँक्यू व्हिज्युअल काढा ना